आत्महत्या थांबवा नाहीतर राजकारण सोडेन असं भावनिक आवाहन बीडमधील भाजपच्या पराभूत उमेदवार पंकजा मुंडे यांनी आपल्या समर्थकांना केलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानंतर आत्महत्यांचं सत्र सुरूच आहे. तर चिंचेवाडी येथील आत्महत्याग्रस्त वायबसे कुटुंबाला पंकजा मुंडेंनी भेट दिली आहे आणि त्यावेळी त्यांनाही अश्रू अनावर झालेत. तर वायबसे कुटुंबाचा आक्रोश पाहून पंकजा मुंडेंचाही बांध फुटलाय. आत्महत्या करू नका नाहीतर राजकारण सोडेन असं भावनिक आवाहन त्यांनी यावेळी समर्थकांना केलं.
मला त्याचा अपराधीपणाची भावना वाटते की इतकं प्रेम लोकांनी कोणत्या नेत्यावर करू नये की त्यांनी स्वतःचा जीव द्यावा. आजारी, वयस्कर असे लोक नाहीत हे, उमेदीचे तरुण पोरं आहेत, ऍक्टिव्ह आहेत, लहान लहान लेकरं आहेत. त्यांना माझी विनंती, लोकांनी त्याला मान द्यावा अशी माझी विनंती आहे. स्वतःचा जीव देऊ नये, कारण जर तुम्हाला हिमतीने लढणारा नेता हवाय तर मला सुद्धा हिमतीने लढणारा कार्यकर्ता हवाय, नाही तर मी राजकारण सोडून देईन. अजून जर कोणी जीव दिला तर राजकारणामुळे हे होतंय असं वाटेल मला. तर मी पाया पडते तुमच्या माध्यमातून, माध्यमां सगळ्या माध्यमांनाही सांगते की हे राजकारण नाही. पंकजा मुंडे रडल्या हे महत्वाचं नाही, पण का रडल्या हे महत्वाचं आहे.
Zee चोवीस तास.